या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सिन्नर शहरात असलेली शहराअंतर्गत लाईट व्यवस्था सध्या वेगवेगळ्या छटा दाखवत आहे. काही ठिकाणी दिव्याखाली अंधार आहे तर काही ठिकाणी अनावश्यक चोवीस तास प्रकाशमय सेवा पुरविली जात आहे.
सिन्नर शहरातून जाणाऱ्या महामार्गावर पथदीपांची वानवा आहे. उपनगरांमधून जाणाऱ्या विस्तीर्ण मार्गांवर पथदीप आहेत, पण ते पेटण्याची वानवा आहे. याबाबत सातत्याने परिसरातील नागरिक तक्रार करीत असतात. याकडे संबंधित विभाग डोळेझाक करतो हे स्पष्ट आहे. पण या विभागाकडून पुरविलेल्या सेवा सामान्य नागरिकांना अनेकदा अचंबित करतात. आता याबाबत तानाजी चौक परिसरातले उदाहरण उत्तम ठरेल. या भागात पुरविण्यात येणाऱ्या पथदीपांची सेवा विरोधाभास दर्शवते. या भागात विजेचे पोल तर आहेत, पण त्यातली ट्यूब, मोठे पिवळे बल्ब अनेक दिवसांपासून नादुरुस्त आहेत. त्यामुळे दिव्याखाली अंधार अगदी बाजारपेठेला खेटूनच बघायला मिळतो. पण यातला एक पोल मात्र अगदी विरोधी आहे. तो येथील नागरिकांना गरज असो अथवा नसो चोवीस तास अविरतपणे सेवा पुरवतो. अगदी दुपारच्या लख्ख प्रकाशातही तो आपले अस्तित्व दाखविण्याचा प्रयत्न करतो. यामुळे ही सुविधा दोषातली की मागणीतली असा हास्यास्पद सवालही विचारला जातोय. सदरील पथदीप व्यवस्था सिन्नरच्या संबंधित विभागाकडून सुरळीत केली जावी अशी अपेक्षा आहे. अक्षय गायकवाडसह Tarachand Rupwate, S C N news.